नमस्कार, आपल्या सगळ्यांचे Social maharastra news चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी. ब्रह्मकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालयाच्या स्पीच पॅलेस सेंटरतर्फे नागरिकांच्या निरोगी आरोग्यासाठी शहरात विविध ठिकाणी चालवल्या जाणाऱ्या संगीतमय योगा उपक्रमाचा सहावा वर्धापन दिन येथील केशरानंद मंगल कार्यालयात मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या कार्यक्रमाचे उद्घाटन राजयोगिनी रीटा दिदी, आमदार अनुप अग्रवाल, माजी खासदार डॉक्टर सुभाष भामरे, माजी आमदार शरद पाटील, माजी महापौर प्रदीप करपे, माजी महापौर प्रतिभा चौधरी, डॉक्टर मल्हार देशपांडे यांच्यासह अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत झाला.
आम्ही 2019 साली या धुळे शहरामध्ये रीटा दिदी आणि कविता दिदी यांच्या संकल्पनेतून धुळे शहरातील आणि परिसरातील लोकांचं आरोग्य चांगलं राहावं, सगळे लोक डायबिटीज मुक्त व्हावेत आणि म्हणून आम्ही या धुळे शहरामध्ये 29 जून आणि 30 जूनला एक मोठा डायबिटीज कॅम्प घेतला राजस्थान भवनमध्ये. या राजस्थान भवनमध्ये त्या ठिकाणी जवळजवळ 1200 ते 1500 लोकांनी या कॅम्पला हजेरी लावली. आमचे डॉक्टर उज्ज्वल कापडणीस सर आणि डॉक्टर मल्हार देशपांडे सर या दोघांनी 2 दिवस डायबिटीस होतो कसा आणि डायबिटीस 100% दुरुस्त कसा करता येतो याच्यावर संपूर्ण शास्त्रीय माहिती दिली आणि या माहितीमुळे सगळ्यांचं डायबिटीसवर कंट्रोल या ठिकाणी आलेलाच आहे. परंतु याच ठिकाणी त्यांनी आम्हाला संगीतमय योगा, आरोग्य संपदाचा संगीतमय योगा शिकवला. तो शिकवताना त्यांनी खास मालेगावहून 2-4 दिवस त्यांची जी टीम होती ती टीम पाठवली. आमची पूनम दिदी होती, त्या पूनम दिदी 15 दिवस या ठिकाणी थांबल्या. त्यांनी आम्हाला ट्रेन केलं आणि नंतर मग आम्ही धुळे शहरामध्ये 1 जुलै 2019 पासून हा संगीतमय योगा सुरू केलेला आहे. या संगीतमय योगाची सुरुवात केवळ 25-30 लोकांपासून केली, परंतु बघता बघता कुठल्याही प्रकारची प्रसिद्धी पेपरांमध्ये किंवा बॅलेटद्वारे केली नाही. फक्त लोकांना जसे जसे अनुभव येत गेले तसे लोक माउथ पब्लिसिटी करत गेली आणि बघता बघता नेताजी ग्राउंडवर जवळजवळ 300 ते 400 लोक यायला लागले. या लोकांना कंट्रोल करणं अवघड जायला लागलं आणि म्हणून आम्ही असं ठरवलं की धुळे शहरामध्ये आपण हा योगा वेगवेगळ्या ग्राउंडवर सुरू करूयात आणि म्हणून आम्ही असा निर्णय घेतल्यानंतर आज या 6 वर्षामध्ये धुळे शहरामध्ये जवळजवळ 35 ग्राउंडवर हा योगा चालू आहे.
या योगाचं वैशिष्ट्य म्हणजे लोक येतात जातात. भैयासाहेब आणि बाबासाहेब, तुमच्या माहितीसाठी सांगतो, या म्युझिकल योगामध्ये Dhule शहरामध्ये जवळजवळ 4 ते 5 हजार लोक जॉईन झालेले आहेत आणि हे 4 ते 5 हजार लोक हे सगळ्या आजारांपासून मुक्त झालेले आहेत.
समोर बसलेले माझे सर्व बंधूंनो, बहिणींनो, जसं सरांनी आता माझ्या नावाची उपमा दिली, परंतु प्रजाची पिता असलेला ब्रह्मकुमारी, जे ऑलरेडी प्रजाचे पिताच आहेत आणि सर्वांचं आरोग्यासाठी ज्या 32 ठिकाणी ओपन ग्राउंडवर जो संगीतमय योगा आपल्या माध्यमातून आयोजित करण्यात येतो, त्याबद्दल मी आपलं मनापासून आभार आणि फार फार शुभेच्छा देतो. या शहराला आरोग्याची खरोखर गरज आहे. आपलं Dhule शहर सर विश्वेश्वरय्या यांनी रचवलेलं शहर आहे. हा भारतातला 2 नंबरचा शहर आहे. चंदीगड नंतर Dhule शहराची रचना सर विश्वेश्वरय्या यांनी केली होती, हे फार कमी लोकांना माहिती आहे. परंतु या शहराचं सौंदर्य, हवामान, आरोग्य हे खराब करण्याचा प्रयत्न चालू झालेला आहे. आपण सर्व ठिकाणचे हॉकर्स रस्त्यावरनं काढून त्यांना हक्काची जागा त्या ठिकाणी देत आहोत. पाच कंदील मोकळा झाला, खरं सांगा तुम्ही सर्वजण खुश आहात का नाही? दत्त मंदिर जीटीपी स्टॉपचे भाजीवाले आपण उठवत होतो, तुम्ही खरंच सांगा खुश आहात का नाही? त्यांना नवरंग पाणीच्या टाकीवर आपण टाकतोय. तुम्ही नवरंग पाणीच्या टाकीवर जाऊन भाजीपाला घेणार का नाही? का रस्त्यावरनं घेणार? घेणार ना तिथून. परंतु काही पुढारी जे आहेत या शहराचे, ज्यांना कुठलंच काम नाही, ज्यांची लायकी नगरसेवक व्हायची सुद्धा नाही, त्यांनी या शहराचं वातावरण खराब करण्याचा प्रयत्न परत चालू केलेला आहे. काल संध्याकाळी परत दत्त मंदिर जीटीपी चौकमध्ये त्या भाजीपाल्यावाल्यांना तिथं बसवण्यात आलं. 4 दिवसापासून आपण उठवून टाकलं होतं, परंतु परत बसवलं. या शहराची प्रकृती, सौंदर्य आणि आरोग्य जर आपल्याला सुधारायचं असेल तर योगाबरोबर प्रदूषण मुक्त शहर सुद्धा आपल्याला करावं लागणार.
आणि त्याच्यासाठी तुमच्या सर्वांची साथ हवी आहे. तुम्ही माउथ पब्लिसिटी एवढी करा का रस्त्यावरनं कोणीच भाजीपाला विकत घेणार नाही. ज्या ठिकाणी महापालिकेने नेमून दिलेल्या जागा आहेत त्या ठिकाणूनच आम्ही भाजीपाला घेऊ, तर तुम्हाला मी सांगतो, या रस्त्यावर कोणीच बसणार नाही, गंदगी होणार नाही. सकाळी योगा करायचं आणि दुपारी परत आपलं आरोग्य खराब करायचं या प्रदूषणाच्या पायरी, हे होणार नाही. दिवसभर आपलं आरोग्य सुशिक्षित राहील. तर या सर्व गोष्टींसाठी तुमची साथ हवी आहे.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.